सांगणार आहे 1-2 मिनिटं, जास्त वेळ घेणार नाही, कारण मला कल्पना आहे खूप विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाषणं केली आणि दोन्ही महापुरुषांच्या जीवनावरती, जीवन कार्याविषयी त्यांनी आपल्याला माहिती दिली. आणि म्हणून मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांचे काही प्रसंग सांगणार आहे. मुलांना, मी छोटा असताना, तुमच्यासारखा विद्यार्थी असताना सर, मी एक छत्रपती शिवाजी महाराजावरती आणि राजमाता जिजाऊवरती एक पोवाडा निर्माण केला होता. आजही मला तो आठवतोय. आजही मला त्यातले काही काही कडवे जे आहेत ते आठवत आहेत. ओम नमो श्री जगदंबे नमन करून, ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे, करून प्रारंभे डपावर थाप तुणतुण्याचा, डपावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राष्ट्रमाता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचे गातो गुणगान जी जी जी. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचे गातो गुणगान जी जी जी. शिवबाला सांगे जिजाबाई कोंढणा किल्ला तू घेई, शिवबाला सांगे जिजाबाई कोंढणा किल्ला तू घेई. शिवबाने केला विचार, हा हा, शिवबाने केला विचार हा, जमविले मावळे वीर, जमविले मावळे वीर. स्वारी करून कोंढण्यावरती गड झालाच पाहिजे सर. अशी बोले मातोश्री आई कोंढणा किल्ला तू घेई, अशी बोले राजमाता जिजाबाई कोंढणा किल्ला तू घेई. शिवबाला सांगे जिजाबाई कोंढणा किल्ला तू घेई, शिवबाला सांगे जिजाबाई कोंढणा किल्ला तू घेई. आणि म्हणून मला या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला सांगावंसं वाटतं, या ठिकाणी चुकीचा इतिहास शिकवला जातो. मुलांनो, राजमाता जिजाऊ असतील, त्यांचे पती शहाजी राजे असतील, त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला ते असतील, यांनी जातीवाद आणि धर्मवाद कधीच केला नाही. त्यांचं जे काम होतं ते जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन होतं. मानवता हीच एक जात आहे आणि त्याचबरोबर मनुष्य हाच एक धर्म आहे, हे त्यांनी अखिल मानव जातीला समजावण्याचा प्रयत्न केला आपल्या कार्याच्या माध्यमातून. आणि म्हणूनच त्यांच्या राजदरबारी असंख्य जाती धर्माचे लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या राजदरबारामध्ये असंख्य जाती धर्माचे लोक होती आणि म्हणूनच आज त्यांचं जे काही नाव आहे ते सर्वत्र घेतलं जातं आणि त्यांच्या जयंती या ठिकाणी आपण साजरी करतो मुलांना. म्हणून आपल्याला देखील आपलं असं नाव व्हावं असं वाटत असेल तर निश्चितपणाने आपले विचार आणि आपलं कार्य हे चांगलं असलं पाहिजे, तरच आपण देखील या इतिहासामध्ये राहू शकतो, भविष्यात आपला देखील आपण इतिहास बनवू शकतो. या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिल की तुम्ही सर्वांनी आपण आपला करावा विचार, तरवया पार भवसिंधू. आपण आपल्या जीवनामध्ये आपला विचार करायला हवा. आपल्या संदर्भात आपण काळजी घ्यायला हवी. मुलांना, तुम्हाला खूप सुंदर जीवन मिळालेलं आहे. आपली शाळा देखील खूप सुंदर शाळा आहे, छान शाळा आहे आणि निश्चितपणाने तुम्ही देखील अशा महापुरुषाकडून, त्यांच्या विचारामधून प्रेरणा घेण्याची नितांत आवश्यकता आहे. या ठिकाणी मी जाता जाता एकच मौलिक संदेश देईल आणि या ठिकाणी थांबतो. पहा, जाता जाता एकच मौलिक संदेश तुम्हाला देतो. प्रत्येकाला.